जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं और जिस राख से बारूद बनता है उसे bakasur कहते हैं. <laughs> bakasur खऱ्या अर्थानं bailgada क्षेत्रातील देव ज्याला म्हणून आपण संबोधतो असा bakasur, अक्रम hondkesari bakasur खऱ्या अर्थानं सलग पाच मैदानं झालं मैदान गाजवतोय असा bakasur. म्हणजे त्या बैलाबद्दल जितकं बोलावं, जितकं कौतुक करावं इतकं कमी आहे. आणि तमाम bailgada शौकीनांच्या गळ्यातला ताईदा आहे असा bakasur खऱ्या अर्थानं आजच्या मैदानामध्ये सुद्धा, अंगापूरच्या मैदानामध्ये सुद्धा जबरदस्त धाव घेत आज एकाच राशीची दोन बैलं बिरजा आणि bakasur एका जोट्याखाली आली आणि मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाली. गट सुट्टा काढला, सेमी भी जबरदस्तरित्या पास केला आणि फायनलला पात्रता मिळवली. आणि फायनलला तर नादखुळा, नादखुळा म्हणजे त्याला निकालाचा बादशाह का म्हणतो आज पुन्हा एकदा त्यांना सिद्ध केलं. म्हणजे वेळोवेळी तो सिद्ध करतोच करतो. म्हणजे नुकत्याच झालेल्या मागच्या दोन दिवसापूर्वीच्या मैदानामध्ये सुद्धा bakasur अगदी जबरदस्त निकाल घेत सेमीमध्ये अगदी मागं गाडी असताना सुद्धा गट म्हणजे सेमीतनं गाडी फायनलसाठी पात्र केली होती. अगदी तोंडावर येऊन निकाल घेतला, तिथं त्यांची ताकद कळाली, पण तिथं गाडी कडेला लागली, तिथं थोडीशी त्यामुळे जरासा प्रॉब्लेम आला आणि गाडी चौथ्या का पाचव्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं होतं. पण जेव्हा जेव्हा गाडी मधनं लागली मग काय नादखुळाच काम करून टाकतो bakasur. म्हणजे तो कोणाला घावत नाही आणि खऱ्या अर्थानं जरी घावला तरी तो निकाल काय सोडत नाही bakasur. म्हणजे बाकीची गाडी घासून येईल पण निकाल bakasur असतो, असं आपण वारंवार बघितलेलं आहे. मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये सुद्धा आका अंगापूरच्या मैदानामध्ये टॉप लढती झाल्या, टॉप लढतीमध्ये टॉप सेमी झाली आणि या टॉप सेमीनंतर जो फायनल झाला तो अगदी रोमहर्षक आणि रोमांचकारी होता. आणि या रोमहर्षक आणि रोमांचकारी फायनलमध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका bakasur मैदान गाजवण्यात खऱ्या अर्थाने यशस्वी ठरला. नक्कीच खूप साऱ्या कमेंट येत होत्या की बऱ्याच दिवसापासून तुमचे व्हिडिओ पडत नाहीत, बऱ्याच दिवस झाले गॅप पडला आहे, पण खऱ्या अर्थानं पैरेसुद्धा बर भरपूर दिवसापासून कळत नव्हते. म्हणजे आपले जे आपल्याला माहिती देत होते मित्रमंडळी तेही थोडे बिझी आहेत कार्यक्रमामध्ये, गणपतीचे असेल याच्यामध्ये, त्यामुळे आपल्यालासुद्धा व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नव्हता. आणि या सगळ्यामध्ये आपलीसुद्धा पळापळ होती, काही वैयक्तिक कामं होती, त्यामुळे व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नव्हता. पण हरकत नाही मित्रांनो, पुन्हा एकदा जोशाने ठोशामध्ये आपण सुरुवात करूयाच करूया आणि चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. कारण बरेचसे असे फॅन आहेत की जे वारंवार कमेंट करतात की तुमचे व्हिडिओ येणार झालेत दादा, त्यामुळे एक तेवढ्यांच्यासाठी तरी किमान असं वाटतं की नाही व्हिडिओ बनवावा. पैऱ्यांचं भरपूरशा गोष्टी व्हायला लागल्या आहेत की पैऱ्यांसाठी खूप कमेंट येतात की पैरे काय आहेत, पण काय होतं की पैरे आजकाल बरेचसे bailgada मालक असतील, पैरे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत पैरे आहेत ना ते जाणून जाणीवपूर्वक म्हणजे कळू देत नाहीत. त्याला कारणही त्यांचं वैयक्तिक असू शकतं. प्रत्येक मालकाला असं वाटतं की आपल्या बैलाचा पायरा मैदानात गेल्यावरच कळावं, त्यामुळे ते पैरे ते जाणून बुजून राखून ठेवतात आणि त्यामुळे आपल्यापर्यंत पैरे खऱ्या अर्थानं शंभर टक्के फिक्स पैरे कळणं झालेत. त्यामुळं आपण किती ताकदीनं तुम्हाला सांगावं, मग तुमचा विश्वास आमच्यावरचा उडू नये म्हणून थोडंसं गॅप घेतला होता, थांबलो होतो. गणपतीचे काही चांगले कार्यक्रम होते ते अरेंज करण्यामध्ये वेळ गेला त्यामुळे असेल, पण हरकत नाही मित्रांनो. पण आज बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ केला तर आनंद मात्र तेवढाच आहे, तो म्हणजे bakasur गाजवलेल्या मैदानाचा. तुम्हाला कशी वाटली, कशी पळाली जोडी आज bakasur आणि बिरजा, कमेंट नक्की करा. आणि जरी व्हिडिओला जरी गॅप पडत असला तर तुमचं प्रेम मात्र माझ्यावर असेल, आपल्या चॅनलवर असेल, तेवढंच राहू द्या. कारण हा खेळ आपल्या रक्ताचा आहे, खेळ आपल्या मातीचा आहे आणि तो खेळ आपण जगतो, जाणतो आणि म्हणूनच आपण त्याच्यावर मनापासून प्रेम करतो, खेळावर सुद्धा आणि bakasur सुद्धा. बरोबर ना? राम राम. कमेंट नक्की करा.